नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये पोलीस पाटील पदभरती संदर्भाची सविस्तर जाहिरात प्रकाशित झाली. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. पोलीस पाटील या पदासाठी कोणत्या गावासाठी, कोणत्या जिल्ह्यासाठी ही पदभरती निघालेली आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं, पोलीस पाटील या पदासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन म्हणजे पात्रता का असेल, म्हणजे कोणते विद्यार्थी या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकतात, पोलीस पाटील या पदाची निवड कशा पद्धतीने केली जाते याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी येत राहतील. तर या ठिकाणी पहा, पोलीस पाटील या पदासंदर्भाची जी जाहिरात असेल तर जालना जिल्ह्याच्या अंतर्गत पोलीस पाटील पदभरती 2025च्या अंतर्गत ही जाहिरात प्रकाशित झाली. विस्तृत जाहिरात म्हणजे जालना जिल्ह्याच्या अंतर्गत एकूण 4 उपविभागाच्या अंतर्गत ही जाहिरात प्रकाशित झाली. तर पहिला उपविभाग आहे जालना, त्यानंतर दुसरा उपविभाग आहे अंबड, त्यानंतर तिसरा उपविभाग आहे परतूर, त्यानंतर चौथा उपविभाग आहे भोकरदन. या 4 विभागाच्या अंतर्गत ही पदभरतीची जाहिरात प्रकाशित झालेली आहे. आता सविस्तर जाहिरात आपण समजून घेऊया, जेणेकरून प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही ज्यावेळेस जाहिरात निघणार आहे तर त्यावेळेस तुम्हाला पात्रता माहीत पाहिजे की कोणते विद्यार्थी या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकतात. तर सर्वांसाठी सांगेल मी, 10वी पास जर तुम्ही असाल तर तुम्हाला या ठिकाणी या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म करता येणार आहे. आता डिटेल्समध्ये आपण जाहिरात समजून घेऊया. तर या ठिकाणी पहा, उपविभाग जालना यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे जालना उपविभागाच्या अंतर्गत ही सविस्तर जाहिरात प्रकाशित होईल. त्यासोबतच जर तुम्ही या ठिकाणी उपविभाग अंबडसाठी जर क्लिक केलं तर या ठिकाणी पहा, उपविभाग अंबड दंडाधिकारी कार्यालय अंबड जिल्हा जालना या विभागाच्या अंतर्गत ही सविस्तर जाहिरात तुमच्यासमोर प्रकाशित झाली. 15/9/2025 रोजी ही जाहिरात प्रकाशित झालेली आहे. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला जाहिरात कोणत्या वेबसाईटवर पाहायचं आहे तर jalnaapp.recruitmentonline.in या संकेतस्थळावर तुम्ही जाहिरात पाहू शकता. सर्वात महत्त्वाचं इम्पॉर्टंट तारखा आहेत. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज 15 तारखेपासून सुरुवात झाली. तर आज 27 तारीख आहे, तर लक्षात घ्यावा की 27 तारीख म्हणजे 30 तारखेपर्यंत तुम्ही अर्ज सादर करू शकता. म्हणजे 30 तारीख ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायची शेवटची तारीख आहे. 15 तारखेपासून ऑनलाईन पद्धतीने अर्ज सुरुवात झालेत. तर पात्र अपात्र उमेदवाराची छाननी करून एक यादी प्रसिद्ध केली जाईल. 1/10/2025 ते 2/10/2025 या कालावधीमध्ये तुमची ती यादी प्रसिद्ध होईल. हे महत्त्वपूर्ण तारखा आहे, तुम्ही तारखा लक्षात ठेवा. तुम्ही कोणत्या तालुक्याच्या अंतर्गत या ठिकाणी फॉर्म भरत आहे त्यासाठी सर्वांसाठी ही एकच तारखा असतील. तुम्हाला प्रत्येक तालुक्याची जाहिरात आपल्या जे व्हॉट्सअप ग्रुप आहे तर ते व्हॉट्सअप ग्रुपला आपण शेअर करणार आहेत. त्यासाठी तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता. व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करण्यासाठी 9921273558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा. तुम्हाला संपूर्ण भरती संदर्भात मार्गदर्शन केलं जाईल. SC ST महामंडळाच्या अंतर्गत असेल किंवा इतर महाराष्ट्रातल्या स्पर्धा परीक्षेच्या कोणत्याही भरतीसाठी योग्य गायडन्स करण्यासाठी किंवा अपडेट मिळवण्यासाठी ग्रुप जॉईन करण्यासाठी 9921273, परत एकदा मी या ठिकाणी नंबर टाईप करतो, 9921273558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. हाय मेसेज करा, जालना पोलीस पाटील अशा प्रकारे मेसेज करा, तुम्हाला ग्रुपमध्ये सुद्धा तुम्हाला जॉईन केलं जाईल. आता भोकरदनची जर तुम्हाला जाहिरात पाहायची असेल तर भोकरदन यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही अशा प्रकारे जाहिरात पाहू शकता. या ठिकाणी पहा, भोकरदन आहे, सर्वांच्या तारखा सेम आहेत. या ठिकाणी पहा, 1 तारखेला प्रत्येकाची या ठिकाणी यादी पब्लिश होणार आहे, म्हणजे तुम्ही पात्र आहेत किंवा अपात्र आहेत. त्यानंतर या ठिकाणी पहा, आपण ही जाहिरात पाहत होतो, तर या ठिकाणी पहा, त्यानंतर दुसरी तारीख आहे, पात्र उमेदवारांना प्रवेशपत्र केव्हा देणार आहे, तर प्रवेशपत्र तुम्हाला 6/10/2025 ते 12/10/2025 या कालावधीमध्ये तुम्हाला तुमच्या लॉगिन IDला प्रवेशपत्र उपलब्ध करून दिली जातील. त्यानंतर तुमची प्रत्यक्षात लेखी परीक्षा कधी असणार आहे, म्हणजे पोलीस पाटील या पदासाठी आता तुमची लेखी परीक्षा होणार आहे. तर पोलीस पाटील या पदासाठी लेखी परीक्षा होईल, तर 12 तारखेला तुमची ही लेखी परीक्षा असणार आहे. त्यानंतर प्रथम उत्तर तालिका म्हणजे तुमची आन्सर की 12 तारखेला संध्याकाळी पब्लिश केली जाईल. त्यानंतर प्रश्नपत्रिकेतील प्रश्नाबाबत उत्तर तालिकेबाबत जर तुम्हाला काही आक्षेप असेल तर तुम्ही 13 तारखेला आक्षेप घेऊ शकता. 10 ते 6 या वाजेपर्यंत तुम्ही या ठिकाणी प्रत्यक्षात आक्षेप घेऊ शकता. त्यानंतर फायनल आन्सर की तुमची 14 तारखेला पब्लिश होईल आणि लेखी परीक्षेचा निकाल तुमचा 14 तारखेला या ठिकाणी पब्लिश केला जाईल. सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुमचा 14 तारखेला या ठिकाणी रिझल्ट पब्लिश केला जाईल. तर खुल्या प्रवर्गासाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर या ठिकाणी पहा, 800 रुपयाचं फीस पेमेंट आहे, म्हणजे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायचा आहे आणि 800 रुपयाचं फीस पेमेंट करायचं आहे. आर्थिक दुर्बल घटक असतील किंवा मागासवर्गीय प्रवर्ग असतील, जसे की SC असेल, ST असेल, OBC असेल, तर त्यांना 600 रुपयाचं या ठिकाणी पेमेंट करणं गरजेचं आहे. अशा प्रकारे या ठिकाणी ही सविस्तर माहिती आहे. 30 तारखेपर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करू शकता. आता सर्वात महत्त्वाचं की पोलीस पाटील या पदासाठी कोणते विद्यार्थी पात्र आहेत, कोणते विद्यार्थी अर्ज सादर करू शकतात, तर या ठिकाणी पहा, पहिला आहे की किमान 10वी पास तुम्ही पाहिजे. जर तुम्ही 10वी पास असाल तर पोलीस पाटील या पदासाठी पात्र आहेत एज्युकेशन क्वालिफिकेशननुसार. त्यानंतर या ठिकाणी पहा, वयोमर्यादा 30/9/2025 रोजी तुमचं वय वर्ष 25 पूर्ण पाहिजे. कोणत्याही भरतीसाठी 18 पाहिजे, पण पोलीस पाटील या पदासाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुमचं वय वर्ष 25 वर्ष पूर्ण पाहिजे आणि 45 वर्षापेक्षा तुमचं वय जास्त नसावं. तुम्ही कोणत्याही कास्ट कॅटेगरीमध्ये असाल तर या ठिकाणी तुम्हाला 45 वर्षापर्यंत तुम्ही अर्ज सादर करू शकता. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा आहे तिसरा पॉईंट, अर्जदार हा संबंधित गावाचा स्थानिक व कायमस्वरूपी रहिवासी असावा. म्हणजेच जालना जिल्ह्याच्या अंतर्गत ही पदभरतीची जाहिरात निघालेली आहे, तर जालना जिल्ह्याच्या अंतर्गत भोकरदन तालुक्यामध्ये जर तुम्ही राहत असाल, अंबड तालुक्यामध्ये जर राहत असाल तरच, म्हणजे त्या गावामध्ये राहत असाल, म्हणजे अंबड तालुक्यातील ज्या गावामध्ये ही पदभरती निघाली आहे तर त्या गावाचे तुम्ही रहिवासी असणं गरजेचं आहे आणि तुमच्याकडं तहसीलचा रहिवाशाचा प्रमाणपत्र तुमच्याकडं असेल तरच तुम्ही त्या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता, अन्यथा भरू शकत नाही. फॉर एक्झाम्पलमध्ये इतर जिल्ह्याची जर ज्यावेळेस भरती निघाल त्यावेळेस तुमच्या गावामध्ये जर भरती असेल तर तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे. त्यामुळे तुम्ही एक महत्त्वपूर्ण ही गोष्ट नोंद करा. त्यानंतर तुमच्याकडे आधार कार्ड असावं, त्यानंतर तुम्ही शारीरिकदृष्ट्या सक्षम असावं, तुमच्यावर कोणती केस नसावे, चारित्र्य निष्कलंक असावं, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र तुम्हाला देणं गरजेचं आहे. जर तुम्ही एखाद्या कास्टमधून फॉर्म भरत असाल तर ते तुमच्याकडे या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा सर्वात महत्त्वाचं एक्झाम पॅटर्न काय, तुमची परीक्षा कशा प्रकारे होणार आहे. तर या ठिकाणी पहा पोलीस पाटील या पदासाठी म्हणजे महाराष्ट्रातल्या कोणत्याही जिल्ह्यामध्ये कोणत्याही गावामधलं जर पोलीस पाटील पद रिक्त असेल तर तो विद्यार्थी 10वी पास असेल तर या ठिकाणी अर्ज सादर करू शकतो. 25+ तुमचं वय पाहिजे आणि 45च्या आत, त्यासाठी तुम्हाला परीक्षा असणार आहे. तर परीक्षा पॅटर्न या ठिकाणी स्वरूप तुम्ही समजून घेऊ शकता. तर या ठिकाणी पहा लेखी परीक्षा असणार आहे तुमची 80 गुणाची, त्यानंतर तोंडी म्हणजे तुमची मुलाखत असणार आहे 20 गुणाची. या ठिकाणी पहा मुलाखत असणार आहे तुमची 20 गुणाची. तर या ठिकाणी पहा पोलीस पाटील पदाची 80 गुणाची परीक्षा असेल, प्रत्येक गुणासाठी तुम्हाला 1 गुण असेल, म्हणजे तुम्हाला एकूण 80 प्रश्न आणि 80 गुण, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी तुमची परीक्षा असेल. तर यामध्ये 10वीच्या बेसिसवर म्हणजे 10वीच्या सिलेबसवर किंवा 10वीच्या अभ्यासक्रमावर सामान्य ज्ञान, गणित, स्थानिक परिसराची माहिती व चालू घडामोडी या विषयाचा या ठिकाणी समावेश असणार आहे. त्यानंतर तुमची 20 गुणाची या ठिकाणी काय असणार आहे, मुलाखत असणार आहे. तर 20 गुणाची मुलाखतीमध्ये तुम्हाला तत्पूर्वी 80 गुणापैकी 36 गुण या ठिकाणी घेणं गरजेचं आहे, तर तुम्ही या ठिकाणी उमेदवार तोंडी परीक्षेसाठी पात्र असणार आहे. जर तुम्हाला 36 गुण मिळत नसतील म्हणजे 45% जर तुम्हाला मिळत नसतील तर तुम्ही या ठिकाणी मुलाखतीसाठी पात्र असणार नाही. त्यानंतर या ठिकाणी पहा निवड कशा प्रकारे केली जाईल, तर तुमची जे लेखी गुण आहेत 80 पैकी, त्यानंतर तुमची जे तोंडी परीक्षा आहे ते 120 गुणाची, तर अशा प्रकारे तुमची 100 गुणापैकी या ठिकाणी तुम्हाला जितके मार्क मिळालेत तर तेवढ्या मार्कापैकी या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, तुमचं सिलेक्शन होऊ शकते. अशा प्रकारे या ठिकाणी जर 60 मार्क जर एका विद्यार्थ्याला जर मिळाले तर तशा प्रकारे त्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन होणार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, तुमच्यावर कोणती तरी केस नसावी. त्यानंतर एकाच वेळेस तुमची म्हणजे आता या ठिकाणी पहा भोकरदन असेल, अंबड असेल, जालना असेल, या वेगवेगळ्या तालुक्यासाठी ही जाहिरात जरी निघाली असेल तर तुमची परीक्षा ही एकाच दिवशी होणार आहे. त्यानंतर हे पोलीस पाटील एका गावासाठी पद असणार आहे, त्यामुळे ते गावातील रहिवासी, स्थानिक रहिवासी असणं गरजेचं आहे. त्यामुळे त्या गावातील महिला असेल किंवा पुरुष असेल तर त्यांना या ठिकाणी फायदा होणार आहे. त्यानंतर अर्ज प्रक्रिया तुम्ही ऑनलाईन पद्धतीने सादर करू शकता. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्यासाठी या वेबसाईटवर तुम्ही जा. वेबसाईटवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमची फोटो असेल, सिग्नेचर असेल अपलोड करू शकता. महत्त्वपूर्ण सर्व तुमची इन्फॉर्मेशन भरून त्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता आणि फॉर्म सबमिट करू शकता. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला पेमेंटसुद्धा करायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं, कोणत्या गावामध्ये जागा आहे तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कोणता आहे. तर या ठिकाणी पहा, अंबड तालुका. अंबड तालुक्याच्या अंतर्गत अनुसूचित जाती सर्वसाधारण एकूण कोणकोणत्या गावासाठी जागा आहेत. त्यानंतर अनुसूचित जातीसाठी महिलांसाठी एकूण 7 जागा आहेत. अनुसूचित जमातीसाठी सर्वसाधारणसाठी या ठिकाणी पहा एकूण 11 जागा आहेत. प्रत्येक गावाचं नाव तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवा आणि त्या गावाच्या अंतर्गत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म भरता येणार आहे. अशा प्रकारे या ठिकाणी पहा हा जिल्हा कोणता आहे, हा तालुका आहे आपला भोकरदन. भोकरदन तालुक्याच्या अंतर्गत एकूण कोणत्या गावाच्या अंतर्गत ही पदभरतीची जाहिरात प्रकाशित झाली. अशा प्रकारे या ठिकाणी पहा प्रत्येक गावाच्या अंतर्गत त्यांनी ही माहिती दिली. भोकरदनमध्ये या ठिकाणी पहा बोरगाव मठच्या अंतर्गत अनुसूचित जाती सर्वसाधारण असेल. प्रत्येक कास्ट कॅटेगरीनुसार या ठिकाणी वॅकन्सी दिली आहेत. ही सर्व PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा आपण अपलोड केले. व्हॉट्सअप ग्रुपला जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर 99 21 273 558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा. महाराष्ट्रातील सर्व भरती प्रक्रिया संदर्भात तुम्हाला लगेच अपडेट या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला दिले जातील. त्यामुळे तुम्ही आपल्यासोबत जोडून राहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्या जवळच्या जालन्यातल्या मित्रांना, मैत्रिणींना, आपल्या पाहुण्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना 30 तारखेच्या आत ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म भरता येणार आहे. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.